ओम नम शिवाय श्रावण महिन्यातील पाच सोमवार शुभ योगात पूजा करण्याचे फायदे यंदा श्रावण महिन्यातील सोमवाराचा अतिशय विलक्षण योगायोग आहे वास्तविक सोमवार पासून श्रावण महिना सुरू होत आहे जो अत्यंत शुभ आहे श्रावण महिना सुरू होताच मनात उत्साह हो आणि शिवभक्ती जागृत होते मात्र श्रावण महिन्यात भगवान शंकराची स्तुती आराधना आणि पूजा करणे हा एक यशस्वी योग आहे असो श्रावण महिना हा भगवान श्रीहरीचा आशीर्वाद असलेला महिना आहे या महिन्यात जो कोणी भगवान शंकराला जलाभिषेक करेल त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील यंदा श्रावण महिन्यातील सोमवाराचा अतिशय विलक्षण योगायोग आहे वास्तविक सोमवारपासून श्रावण महिना सुरू होत आहे जो अत्यंत शुभ आहे पहिला सोमवार मुलाच्या कल्याणासाठी श्रावण नक्षत्रापासून श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील पहिल्या सोमवारी प्रतियोग सुरू होत आहे सोमवार श्रावण नक्षत्रात असणे खूप शुभ आहे कारण श्रवण नक्षत्राचा स्वामी चंद्र आहे आणि या नक्षत्रात सोमवारी भगवान शिवाचा जलाभिषेक केल्यास तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात मुलाच्या कल्याणासाठी त्याच्या आरोग्यासाठी शिक्षणासाठी आणि ज्यांना मुले होऊ होऊ किंवा ज्या लग्न शकत नाही त्यांच्यासाठी हा सोमवार महत्वाचा आहे या सोमवारी भगवान शिवाला गंगाजल आणि दुधाचा अभिषेक करा आणि शिवलिंगावर पांढऱ्या चंदनाची पेस्ट लावा बेराची पाने आणि पांढरी फुले भगवान शिवाला अर्पण करा आणि भोजाच्या पानावर पांढऱ्या चंदनाने आपल्या मनोकामना सोबत ओम गौरी शंकराय नम लिहा आणि आपल्या घरात ठेवा यामुळे तुमची इच्छा लवकरच पूर्ण होईल दुसरा सोमवार महिलांच्या कल्याणासाठी आणि यशासाठी श्रावण कृष्ण पक्षातील दुसरा सोमवार भरणी नक्षत्रात साजरा होईल भरणी नक्षत्र हे शुक्राचे नक्षत्र आहे भरणी नक्षत्रात भगवान शंकराचा जलाभिषेक केल्याने तुम्हाला नोकरी आणि व्यवसायात यश मिळेल ज्या लोकांच्या घरातील महिलांना खूप आजारी आहेत पैशाची कमतरता आहे प्रत्येक कामात संघर्ष आहे कला राजकारण व्यवसायात अडथळे येत आहेत अशा व्यक्तींनी भगवान शंकराला गायीचं दूध आणि तुपाचा अभिषेक करावा बेलपत्रासोबतच आपल्या इच्छेसह पंचमुखी रुद्राक्ष जपमाळ भगवान शिवाला अर्पण करा आणि नंतर पूजा केल्यानंतर रुद्राक्ष जपमाळाने ओम नम शिवाय जप करा तुम्हाला यश मिळेल आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील तिसरा सोमवार घरगुती कलह आणि अपयश टाळण्यासाठी श्रावणातील तिसरा सोमवार आलेश्य नक्षत्रात असेल नक्षत्र हे बुधाचे नक्षत्र आहे या सोमवारी विशेषत जे कर्जामुळे कौटुंबिक कलहामुळे त्रस्त आहेत जे प्रशासकीय सेवेशी निगडित आहेत ज्यांना जीवनात कोणताही मार्ग सापडत नाही किंवा अभ्यासात श्रद्धेत अपयशाचा सामना करावा लागत आहे त्यांनी या सोमवारी ही मदत घ्यावी सोमवारी पाण्यात काळे तीळ आणि पांढरे तीळ टाकून शिवाला विशेष अभिषेक करावा आपल्या इच्छेसोबतच दुर्वा आणि बेलपत्रासोबत आगचे फूल अर्पण करावे पूजेनंतर ओम भूतेश्वराय नम चा एकशे आठ वेळा जप करा आणि दुर्वा लाल कपड्यात गुंडाळून घरात ठेवा यामुळे तुमची इच्छा पूर्ण होईल चौथा सोमवार शिक्षण प्राप्तीसाठी आणि इच्छा पूर्ण करण्या साठी श्रावण महिन्यातील चौथा सोमवार स्वाती नक्षत्रात असेल आणि स्वाती नक्षत्र हे राहूचे नक्षत्र मानले जाते राहूच्या नक्षत्रातील भगवान शिवाचा जलाभिषेक तुम्हाला सर्व यश देईल या नक्षत्रात विद्येची प्राप्ती करण्यासाठी किंवा तुमची कोणतीही विशेष इच्छा पूर्ण करण्यासाठी गंगेच्या पाण्यात पांढरे अक्षदा आणि दुर्वा टाकून भगवान शंकराचा जलाभिषेक करा तुमच्या सोबतच भगवान शंकराला पांढऱ्या चंदनाची जपमाळ आणि अत्तर अर्पण करा त्यानंतर पूजा केल्यानंतर ओम उमा महेश्वराय नमचा एकशे आठ वेळा जप करा आणि जपमाळ पांढऱ्या कपड्यात गुंडाळून ठेवा यामुळे तुमची इच्छा पूर्ण होईल आणि तुमचे जीवन चांगले होईल अडथळेही संपतील पाचवा सोमवार सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी संपतो हा एक अद्भुत योगायोग आहे श्रवण नक्षत्राचा स्वामी चंद्र आहे हा सोमवार सर्व मनोकामना पूर्ण करणारा आणि सिद्धी प्रदान करणारा आहे सोमवारी तुमच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी एकशे आठ बेलची पाने आणि एकशे आठ रुद्राक्षांच्या माळाने भगवान शंकराची पूजा करा भगवान शिवाला एक रुद्राक्ष आणि बेलपत्र अर्पण करताना सतत ओम सदा शिवाय चा जप करा यामुळे तुमची इच्छा पूर्ण होईल आणि तुम्ही जीवनात सतत यश मिळवाल श्रावणात शिवपूजेचे नियम श्रावण महिना सुरू होताच मांस मद्य मादक पदार्थ लसूण कांदा इत्यादी तामसिक पदार्थाचं सेवन करू नये श्रावण महिन्यात सात्विक अन्न खावं आंघोळ करून इच्छा कपडे घालावेत त्यानंतरच पूजा करावी शंकराच्या पूजेसाठी बेलपत्र भांग धोत्रा शमीची पानं रुईचे फूल पांढरी फूल कमळ हंगामी फळ मध साखर गंगाजल गाईचं दूध धूप दिवा गंध नैवेद्य इत्यादी साहित्याची गरज असते महादेवाच्या पूजेसाठी तुळशीची पानं हळद चाफ्याचे फूल कुंकू शंख नारळ इत्यादीचा वापर करू नये या सर्व गोष्टी शिवपूजेत निषिद्ध आहेत श्रावणी सोमवार प्रदोष व्रत आणि शिवरात्रीच्या दिवशी उपवास करून शंकराची पूजा करावी शंकराचा आशीर्वाद मिळवण्यासाठी हे तीन दिवस विशेष मानले जातात शिवमंत्राचा जप करा इच्छा असल्यास सामान्य देवपूजे दरम्यान ओम नमः शिवाय मंत्राचा जप करा शिवचालीसा वाचून शंकराची आरती करावी आरती केल्याने पूजेतील दोष मित्रांनो तुम्ही जर का मनोभावाने श्रद्धा ठेवून जर का भक्ती केली तर श्रावण महिन्यात भोळा महादेव आपल्याला नक्की प्रसन्न होतात हा संपूर्ण महिना महादेवाला समर्पित आहे मित्रांनो श्रावण महिन्यात दान करणे खूप महत्वाचे आहे मित्रांनो आम्ही अपेक्षा करतो सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला नक्की लाभ होईल व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये ओम नम शिवाय नक्की लिहा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा धन्यवाद